लोकसभा महेंद्र भावसर निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी आज हॉटेल ऋतुजी या ठिकाणी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली शिक्षण क्षेत्रात शिक्षकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा पडून त्यांना न्याय मिळून देण्यासाठी कायदेशीर बाबींमध्ये काही बदल होणे आवश्यक आहे हे बदल व्हावेत म्हणून शिक्षकांसाठी विधान परिषदेत शिक्षकांचा आमदार प्रतिनिधी असावा नाशिक म्हणून नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी उमेदवारी करत असल्याची भूमिका सुप्रसिद्ध विधी तज्ज्ञ अॅडवोकेट महेंद्र भावसार यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे शिक्षक मतदारसंघाची दोन हजार चोवीस ची निवडणूक जाहीर झालेली आहे मी ॲडव्होकेट महेंद्र मधुकर भावसाहेब धुळे या निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून मी स्वतः गेल्या पस्तीस वर्षापासून शाळा न्यायाधिकरण आणि धर्मदा आयुक्त या क्षेत्रामध्ये वकिली करतो आणि अनेक शिक्षकांच्या जवळजवळ हजारपेक्षा जास्त केसेस मी स्वतः चालवल्या आहेत आणि प्रॅक्टिकली हे सगळं करत असताना माझ्या असं निदर्शनं झालेलं आहे की अनेक शिक्षकांना न्याय जो मिळू शकला नाही तर कायद्यात काही त्रुटी आहे कायद्यात काही बदल आवश्यक आहे आणि ते कुठल्या कायद्यामध्ये कुठला बदल केला तर शिक्षकांना न्याय मिळू शकतो अशा प्रकारचा एक अभ्यास करून एक प्रबंध शास्त्राकडे चार वर्षापूर्वी सादर केलेला आहे त्याच्यावर अद्याप कुठली कारवाई नाही आणि नंतर माझ्या असं लक्षात आलं की कायद्यात जे बदल करायचे असतात ते न्यायालयात होत नाही कायद्यातले बदल हे विधान विधानभवनाखाली लोकप्रतिनिधींच्या सभागृहात होतात आणि त्यामुळे मग आपणच विधानभवनात का जाऊ नये आणि या शिक्षकांच्या कायद्यामध्ये बदल का करू नये की जिथं जिथं शिक्षक आणण्या होतो असे काही कलम असतील त्याच्यामध्ये तो आपण दुरुस्त्या कराव्या आणि या दुरुस्त्या आपण करून आणाव्या या हेतूने शिक्षकांना न्याय मिळावा आणि शिक्षकांचा मूलभूत मुळापासून तो प्रश्न सोडवावा या हेतूने मी ही माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे माझी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की निवडणुकीत काय चालतं काय नाही मला याच्याबद्दल म्हणणं नाही पण शिक्षकांनी आपल्या समस्या जो अभ्यासपूर्णपणे भवनात मांडू शकेल अशा उमेदवाराला मतदान करावं शिक्षक हा बुद्धिजीवी प्राणी आहे आणि समाजाचा प्रतिनिधित्व करणारा बुद्धिजीवी माणूस आहे त्याच्यावर त्याने प्रामाणिकपणे आणि स्वतःला सत्सग व्यवतीला स्मरून त्याने मतदान करावं असं आवाहन मी सगळ्या शिक्षकांना करतो धन्यवाद